तिचं स्वप्न छळात हरवलं. वैष्णवी हगवणे हिची हृदयद्रावक कहाणी. सर्वप्रथम वैष्णवीला सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तिच्या या हृदयद्रावक कहाणीला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. तारीख आहे सोळा मे दोन हजार पंचवीस. वैष्णवीचा मृत्यू झाला. पुण्यातील भुमुख येथे तेवीस वर्षीय वैष्णवी हिने आयुष्य संपवल्याची घटना घडली. घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडली नाही. शवविच्छेदन अहवालात वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आढळून आल्या आहेत. वैष्णवीच्या कुटुंबियांचा आरोप आहे की तिला सातत्याने हुंड्यासाठी छळ केला जात होता. तर या हुंड्याच्या बाबतीत विचार केला तर तिच्या बघा लग्न आणि हुंड्याबाबतच्या काही गोष्टी आपण जाणून घेऊया. लग्न आणि हुंड्याची मागणीचा विचार जर बघितला तर वैष्णवीच्या प्रेमविवाहाला तिच्या कुटुंबाचा सुरुवातीला विरोध हो होताच, पण तिच्या इच्छेखातर ती तिचं लग्न थाटामाटात तिच्या वडिलांनी करून दिलं. लग्नाच्या वेळी वैष्णवीच्या कुटुंबियांनी एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि चांदीची भांडी आणि इतर महागड्या वस्तू दिल्या होत्या. एकावन्न तोळे सोनं म्हणजे विचार करू शकता. त्यानंतरही तिच्या सासरकडून दोन कोटींची अतिरिक्त मागणी करण्यात आली होती. आता ही जी केस आहे यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा आणि मानसिक त्रास याबद्दल आपण तिला किती भयानक त्रास झाला असेल हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करू. वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार तिच्या पतीने तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण केली. वैष्णवी गर्भवती असताना तिने विषारी औषध घेतले होते, ज्यामुळे तिची प्रकृती बिघडली होती. सासरकडून होणाऱ्या सततच्या छळामुळे ती मानसिक तणावाखाली नेहमीच होती. पोलीस आणि अटकेची कारवाई. तिच्या मृत्यूनंतर पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अटक केली आहे. सासरे जे आहेत यांचे RajendraHagawane हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत आणि दीर जे आहेत सुशील हगवणे हे सध्या दोन्ही फरार आहेत. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे सासरे जे आहेत RajendraHagawane यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा वैष्णवीच्या बाळाच्या तिला जे बाळ आहे त्या बाळाचा ताबा मिळवण्यासाठी कस्टडीबाबत काय निर्णय झालाय. वैष्णवीच्या नऊ महिन्याच्या बाळाच्या ताब्याबद्दल वाद निर्माण झाला होता. तर बाळाचा ताबा तिच्या पालकांना देण्यात येईल असे महाराष्ट्र महिला आयोगाने जाहीर केल्यानंतर कसपटे कुटुंबाला तिच्या बाळाची कस्टडी मिळाली आहे. आता ते बाळ तिच्या आई वडिलांकडे सध्या देण्यात आलं आहे.
या केसची सध्याची परिस्थितीचा विचार जर केला तर मुख्यमंत्री महोदयांनी या प्रकरणाची दखल घेत पोलिसांनी सखोल चौकशी करण्याचे आदेश आपल्या पोलीस प्रशासनाला दिले आहेत. त्यानंतर सामाजिक आणि राजकीय स्तरावर या प्रकरणाबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामधून तसेच देशातून विविध भागांतून या प्रकरणाबद्दल विरोध आणि त्यांच्या प्रतिक्रिया उमटत असताना आपल्याला पाहायला मिळतात. हुंडा प्रथा ही महिलांवरील अत्याचार विरोधात कठोर कारवाईची मागणी होत आहे. त्यानंतर बघा, भारतामध्ये हुंडाबळीची आकडेवारी काय सांगते. एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार दोन हजार बावीस, ठीक आहे, हा आकडा आहे दोन हजार बावीसचा, कारण दोन हजार तेवीस पासूनची आकडेवारी आपल्यासमोर आलेली नाही, त्यामुळं आपण दोन हजार बावीसच्या आकडेवारीचा विचार करतोय. हुंडाबळींची एकूण संख्या जर आपण पाहिली तर ही देशामध्ये एकूण सहा हजार पाचशे चाळीस प्रकरणं झालेली आहेत. त्यानंतर हुंडा प्रतिबंधक कायद्याचा जर विचार केला, एकोणीसशे एकसष्टचा जो कायदा आहे यामध्ये नोंदवलेली जे प्रकरणं आहेत त्यामध्ये तेरा हजार चारशे एकोणऐंशी अशी प्रकरणं आपल्याला देशामध्ये हुंडाबळीचे पाहायला मिळतात. त्यानंतर बघा, हुंडाबळीचा दररोज जर विचार केला तर सरासरी सुमारे अठरा महिलांचा मृत्यू आपल्या या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळते. ही देशासाठी एक लाजिरवाणी अशी गोष्ट आहे आणि देशामध्ये आता पण अशा हुंडाबळीसारख्या क्रूर प्रथा चालू आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी आपली ही नैतिक जिम्मेदारी आहे की आपण या हुंडाबळीला कुठेतरी छेद दिला पाहिजे. आपण या प्रथेला बंद करण्यासाठी आपण स्वतः इनिशिएट घेणं गरजेचं आहे. सर्वाधिक हुंडाबळीची नोंद जर विचार केला तर ती उत्तर प्रदेशामध्ये दोन हजार दोनशे अठरा प्रकरणे हे आपल्याला दोन हजार बावीसच्या एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार पाहायला मिळतात. त्यानंतर दोन हजार एकवीसच्या हुंडाबळींची एकूण संख्येचा जर विचार केला तर ती होती सहा हजार पाचशे एकोणनव्वद प्रकरणं आपल्याला दोन हजार एकवीस मध्ये पाहायला मिळाली. हुंडाबळीची सर्वाधिक नोंद जर पाहिली तर उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार दोनशे बावीस प्रकरणे दोन हजार एकवीसच्या एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार पाहायला मिळतात. जर विचार करा, देश आपली आता आपण देशाच्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पाच ट्रिलियन इकॉनॉमीचा विचार करत असो, देश आपण महासत्ता बनण्याचा विचार करत असो आणि त्या देशामध्ये जर महिलांची परिस्थिती अशी असेल की जिथं हुंड्यासाठी एखादा पुरुष त्या महिलेला मारतो, छळ करतो, तिला जर आत्महत्या करावं लागत असेल किंवा तिचा जे काही तिच्यासोबत घटना घडली आहे या घटना जर घडत असतील तर आपण खरंच त्या पाच ट्रिलियन इकॉनॉमीच्या पाठीमागं किंवा आर्थिक विकासाच्या पाठीमागं जाण्यापेक्षा आपण एक सामाजिक विकास करून एक चांगला समाज जो की महिलांना आणि पुरुषांना समानता देईल असा समाज निर्माण करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. तर याबाबत आपण सर्वांनी विचार करून येणाऱ्या काळामध्ये सामाजिक समानता, स्त्री पुरुष समानता निर्माण करून हुंडाबळीसारख्या या क्रूर प्रथेला कुठेतरी आपण छेद देणं गरजेचं आहे. आणि.